अणदूर येथे जिजाऊचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात, महाराष्ट्रीयन लोककलेचे चिमुरड्याकडून सादरीकरण. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील जिजाऊ इंग्लिश स्कूल यांचा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं असून यावेळी शाळेतील चिमुरड्यांनी महाराष्ट्रीयन लोककलेचे सादरीकरण करून अणदूरकरांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे संस्थापक वैजनाथ शेटे, या कार्यक्रमाचे उद्घाटक पोलीस निरीक्षक सचिन यादव हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रामचंद्र आलुरे, कल्याणी मुळे, फुलवाडीचे सरपंच छायाताई लोहार, काशीनाथ शेटे, धनराज मुळे, अनिता मुदकण्णा, मलंग शेख, योग शिक्षिका ज्योती दुलंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील चिमुरड्यांनी अभंग, भारूड, लावणी, गोंधळ गीत, वासुदेव पोतराज, शेतकरी गीते, देशभक्तीपर गीते, पोवाडा, समूह गीते, वैद्यक वैयक्तिक गीते, विनोदातून समाज प्रबोधन असे विविध कार्यक्रम करून अणदूरकरांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक स्वप्ना शेटे यांनी केले, तर सूत्रसंचालन पूजा स्वामी यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट विशाल शेटे यांनी मानले. यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सोमनाथ शेटे, आप्पासाहेब धुमाळ, राधिका जिडगे, लक्ष्मण लोहार, रवी भंडरे, सचिन तोग्गी, नित्यानंद आलुरे, महेश कुंभार, आनंदी मुळे, तसेच सुवर्णा गुड्ड, सविता बिराजदार, शकुंतला इंगळे, ज्योती भोसले, शीतल मुळे, बसवराज करपे, नीलम लोहार, विश्वनाथ मोकाशे, वर्षा मुळे, सुनीता घुगे, अश्विनी पवार, सुशांत भुरे यांनी पुढाकार घेतला होता.
नऊ महिने नऊ दिवस आपल्या पोटात वाढवणारी जिजाऊ, ज्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने महिला वर्ग समोर बसलेला आहे, समोरच नाही तर व्यासपीठावर पण बसलेला आहे आणि मोठमोठ्या पदावर पुरुषाच्या बरोबरीनं महिला वर्ग वावरत आहे. महिला शिक्षितच नाही तर सुशिक्षित झालेली आहे. अशी आमची सावित्री आई यांना वंदन करतो. व्यासपीठावरील सन्माननीय सगळ्या प्रत्येकाचं नाव घेत नाही, सन्माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि माझे सगळे शिक्षक वर्ग आणि पालक, मी जास्त वेळ बोलत नाही. आपल्या व आपल्या मुलांच्या कौतुकाच्या मध्ये मी जास्त वेळ येत नाही. मुळात शिक्षण म्हणजे काय, तर महात्मा गांधींना सांगितलं होतं वर्धा शिक्षण परिषदेमध्ये की शिक्षण म्हणजे मुलांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. मग त्या सर्वांगीण विकासमध्ये बौद्धिक, शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक या सगळ्या गोष्टीचा समावेश असतो.
मुलांचं फक्त मस्तिष्क मजबूत झालं नाही पाहिजे, तर मन, मनगट आणि मस्तिष्क हे तिन्ही गोष्टी मजबूत झाल्या पाहिजेत. दुर्दैवानं आजची पिढी आपण फक्त मस्तिष्कच बलवान असणारी बनवू बनवत आहोत. त्याच्यामुळं ज्या विद्यार्थ्याच्या भविष्य काळात जे आव्हान येतात त्यांना ते फेस करत नाहीत, त्यांना डिप्रेशनमध्ये जातात किंवा फेल्युअर होतात, ते सहन होत नाही. याचं कारण हेच की आपण त्यांचं मन आणि मनगट मस्तिष्क मजबूत करत नाही. आणि ही शाळा मस्तिष्क, मन, मनगट मजबूत करत आहे, याचं खरंच कौतुक करण्यासारखं काम आहे. वास्तविक आता आमच्या काळात असं म्हणलं जातं की मातीचा विद्यार्थी हा मातीचा गोळा आहे आणि त्याला घडवण्याचं काम, त्याला आकार देण्याचं काम हे शिक्षक वर्ग करत आहे. परंतु ते सगळं चुकीचं आहे. आजचे विद्यार्थी ऑलरेडी हुशार आहेत. आजचे विद्यार्थी हे मूर्ती आहेत, त्या मूर्तीतून फक्त अनावश्यक भाग काढण्याचं काम आपल्याला या शिक्षक लोकांना करायचं आहे. ऑलरेडी मूर्ती आहे, त्या मूर्तीमध्ये फक्त अनावश्यक काम करून त्यातून तुम्ही राम बाहेर काढता का रावण बाहेर काढता हे शिक्षकावर आहे. म्हणजे राम म्हणजे चांगल्या गुणाची प्रतीक आणि रावण म्हणजे वाईट गुणाचा प्रतीक. दगडात मूर्ती असतेच, पण त्या मूर्तीतून आपण हनुमानची बनवतो, रामाची बनवतो, रावणाची बनवतो, महादेवाची बनवतो. तसे हे विद्यार्थी आजकाल स्वयंपूर्ण आहेत, फक्त त्यातील चांगले गुण बाहेर काढण्याचं काम या शाळेला करायचं आहे. ही शाळा वटवृक्ष नाही, कल्पवृक्ष आहे आणि या कल्पवृक्षाच्या खाली बसून हे हजारो विद्यार्थी भविष्याचे आपले स्वप्न बघत आहेत आणि हे कल्पवृक्ष या विद्यार्थ्याचे स्वप्न पूर्ण करत आहेत आणि हे कल्पवृक्ष दिवसेंदिवस आकाशाला भिडो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.